नमस्कार, मी विशाल शिंगाडे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा अध्यक्ष तथा कार्यकारिणी सदस्य आहे मुंबईचा. या आत्ता जी शारदीय नवरात्र महोत्सव होणार आहे तुळजापूरला नऊ दिवसाचा, त्यामध्ये महाराष्ट्र शासनानं जो जी आर काढलेला आहे ऑगस्टमध्ये, तर सर्वप्रथम मी त्या जी आरचं आणि माननीय सांस्कृतिक मंत्री आशिष जी शेलार आणि महाराष्ट्र शासनाचं मी अभिनंदन करतो की त्यांनी राज्य शासनाच्या वतीने सांस्कृतिक कला महोत्सव घेण्याचं नियोजन केलं. परंतु हे नियोजन करत असताना स्थानिक जे जिल्हाधिकारी आहेत, जे म्हणजे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांनी थोडी हेळसांड करत असल्यासारखं वाटत आहे. मी परवा सतरा सप्टेंबरला आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक यांना परवा निवेदन दिलं की स्थानिक कलावंतांना आपण या कार्यक्रमाच्या संदर्भात काम देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करावा, जेणेकरून जो कलावंत आहे जर ढोलकी वाजवत असेल तर त्याला बाहेरचं काम हे शक्यतो करत नाही. समजा कोण हार्मोनियम वाजत असेल तर त्याला बाहेरचं काम येत नाही, तो हार्मोनियम किंवा ढोलकी किंवा संबळ यावरच आपलं उदरनिर्वाह करत असतो. माझी पालकमंत्र्याला, कलेक्टर साहेबांना मी सतरा तारखेला ज्यावेळेस निवेदन दिलं त्यामध्ये प्रामुख्याने सांगितलं की बाबा तुम्ही स्थानिक कलावंताला काम देण्याचं नियोजन करा. आता उदाहरणार्थ आम्ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद गेल्या चोवीस वर्षापासून धाराशिव शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो. जसं की आपण सत्त्याण्णव नाट्य संमेलन बघितलं, खूप मोठ्या प्रमाणात दहा दिवस ते संमेलन चाललं. पण इथं या नवरात्र महोत्सवामध्ये बाहेरचे कलावंत बोलवून आमच्यावर अन्याय व्हायला लागलाय. म्हणजे जिथं आम्हाला पैसे मिळायची संधी आहे, आमचे जे काय कलावंत आहेत हे खूप रोजंदारी, खूप कष्ट करून काम करतात, पण आपल्या स्थानिकच्या कलावंतांना डावलून हे इथले जे काय अधिकारी वर्ग आहे तो चक्क बाहेरच्या लोकांना काम देतोय आणि त्यांना तुळजाभवानी देवीचं महत्व, येडाईचं महत्व, नळदुर्ग किल्ल्याचं महत्व, परांड्याचं महत्व हे सांगता येणार नाही. जे की आम्ही कलापथक केले ह्याच्यापूर्वी, आज आम्ही राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये भारतामध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं एक नंबर आणला. त्याचबरोबर आराधी लोकनृत्य हे आम्ही लखनौ, भुवनेश्वर, आसाम आणि पंजाब या ठिकाणी प्रामुख्यानं तुळजाभवानी मातेचा जो काय महिमा आहे, महाराष्ट्रातले साडेतीन शक्तिपीठापैकी एक पीठ म्हणजे तुळजाभवानी आहे आणि ते महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. त्याची माहिती माझ्यापेक्षा दुसऱ्याला कुणाला जास्त असू शकत नाही. जसं तुळजापूरच्या वाटाने वाघट्याचं बन दाट, जत्रा जाया पाऊल वाट हे जसं ब्रीद वाक्य आहे, जे नवरात्रामध्ये अनेक ठिकाणचे जोगत्या, जोगतीन, वाघ्या मुरळी, पोतराज हे इत्यादी इत्यादी कलावंत या ठिकाणी येतात, परंतु त्यांना जर शासनानं जर त्यांना कलेची जर दाद नाही दिली तर हो होणारा आमच्यावर अन्याय आहे. मी काल देखील कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की जर आमच्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखेला जर तुम्ही कार्यक्रम नाही दिले तर आम्ही दहा दिवस तुमच्या आवारामध्ये जागरण गोंधळ, आराधेची गाणी, वासुदेवाची गाणी, वाघ्या मुरळीची गाणी, पिंगळ्याची गाणी, या सगळ्या लोककला लोकगीतं आम्ही तुमच्या दारात म्हणणार आहोत, जे की रोडवर नाही किंवा बाहेर नाही, तुमच्या आवारामध्ये आम्ही हे सगळं करणार आहोत. याची आदरणीय कलेक्टर साहेबांनी, आर डी सी मॅडमनी आणि तुळजापूरच्या तहसीलदारांनी नोंद घ्यावी. तुम्ही स्थानिकचे कलावंत म्हणजे तुम्हाला मोफत करावं असं वाटतंय आणि तुम्ही बाहेरच्या कलावंतांना दहा दहा लाख रुपये देता, म्हणजे आमच्यावर होणारा हा दुपटी तिपटीनं अन्याय आहे. आम्ही हे कदापि सहन करणार नाही. आम्ही कलावंत म्हणून आम्हाला तुम्ही पोलीसमध्ये बी टाकलं, जेलमध्ये बी टाकलं तर आम्ही जेल भरो आंदोलन करू, परंतु हे कार्यक्रम आमच्या पदरात पाडण्यासाठी दररोज तुमच्या दारात आम्ही जागरण गोंधळ एक विविध प्रकारचे नाना प्रकार करू. आम्ही पोतराजाचा कार्यक्रम करू, लक्ष्मी मातेचा कार्यक्रम करू, हे सगळे जेवढ्या काय आमच्याकडे ज्या काय कला आहेत त्या आम्ही करत राहू. पण ह्या जे लोप पावत चाललेल्या कला आहे हे आम्ही क्रीडा व युवक सेवा संचालनालयाच्या माध्यमातून करत असतो. जर त्यांना कलेक्टर साहेबांना विश्वास नसेल आमच्यात कला आहे का नाही ते, तर त्यांनी त्यांचे जिल्हा क्रीडा अधिकारी यांना समक्ष विचारावं की उस्मानाबादची विशाल शिंगाडेची टीम नॅशनलला किती वेळेस गेली हे त्यांनी विचारून घ्यावं, अशी माझी विनंती आहे. जर आम्हाला जर न्याय नाही दिला तर आम्ही दररोज जागरण गोंधळ व सगळे प्रकार करू, एवढं या माध्यमातून सांगतो. धन्यवाद.